दुनिया का कोई रंग नहीं, कोई ढंग नहीं, पैसा पास है तो सब कुछ वरना कोई संग नहीं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पैसा अशी गोष्ट आहे जी कुठल्याही नात्याला तडा आणू शकते आणि ज्याच्याकडे पैसा आहे त्याला कोणीही विचारत नाही. म्हणजे पैसा जसा इम्पॉर्टंट आहे तसाच तो खूप घातकही आहे. परंतु पैशाशिवाय आजकाल कुठलंही काम होत नाही. म्हणून आपल्याकडे आपण म्हणतो आपल्याकडे पैसा का येत नाही, पैसे येण्यासाठी खूप अडथळे येत असतात. मग ह्याच्यासाठी काय उपाय असतात का बरं? तर आपण त्याच्यासाठीच थोडे उपाय हे आज बघणार आहोत. तर पहिला म्हणजे काय, घराची उत्तर दिशा. पैसा, पद, प्रतिष्ठी या सर्वांसाठी घराची उत्तर दिशा खूप महत्त्वाची मानली जाते. जलतत्व ज्या ठिकाणी आहे ती असते उत्तर दिशा. कुबेर महाराजांची जागा ही उत्तर दिशा असते. तुमच्या घरात उत्तर दिशेला काही प्रॉब्लेम असतात म्हणून पैसे हे येत नाही. घराची उत्तर दिशा जिथं असेल तिथं टॉयलेट किंवा खिडकी असेल तर एक वेळेस तुम्ही वास्तुतज्ञाचा सल्ला हा नक्कीच घ्या. उत्तर दिशा ही कुबेराची धन देणारी आणि पैसे देणारी असते. आपल्या घरात जर कुठले प्रॉब्लेम असतील, आपल्या घराचं वातावरण जर निगेटिव्ह असेल तर समजायचं की आपली उत्तर दिशा ही वाईट आहे. त्यामुळे उत्तर दिशा ही आपल्या घराची नक्कीच चांगली ठेवा. यूट्यूबवर पाहतो की काही आपल्या घरात पॉझिटिव्हिटी नसेल, आपलं चांगलं चाललं नसेल तर तुम्ही वास्तुतज्ञाचा यूट्यूबवर सल्ला देऊन आपल्या घरातलंही काही सामान इकडं तिकडं करतो किंवा काहीतरी थोडंफार बघून करतो, तरी पण आपलं काही दोष हे संपत नाहीत. म्हणजे तरी पण पैसे येत. पैसे घरामध्ये येण्यासाठी काय करायचं ते आपण पाहूया. तर तुमच्याकडे पैसा येण्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह राहायला शिका. म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्यात निगेटिव्हिटी कधीही आणू नका. तुम्ही तुमच्या स्वतःवर ट्रस्ट ठेवा. तुमच्या वाणीत शुद्धता आणि पावित्र्य निर्माण ठेवा. जसं सांगायचं झालं तर तुमचे विचार हे म्हणजे शुद्ध, पवित्र आणि पॉझिटिव्ह ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा की मी ही गोष्ट नक्कीच करणार आहे आणि माझं नक्कीच चांगलं होणार आहे. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवीत जा, कारण स्वतःवर जर ट्रस्ट असेल तर कुठल्याही गोष्टी अशक्य नाहीत. दुसरं सांगायचं झालं तर आपण एखाद्या मोठमोठ्या दुकानात जातो, शॉपिंग मॉलमध्ये जातो किंवा हॉटेलला आपण खाण्यासाठी जातो, तर तिथं आपण जातो तर पहिल्या प्रथम गेलं तर आपलं तिथलं वातावरण कसं असतं, शुद्ध, पॉझिटिव्ह, पवित्र असेल तर आपण दुसऱ्या वेळेस तिथं जातो. आपण दुसऱ्या वेळेस तिथं का जातो तर आपल्याला बरोबर ते वातावरण आपल्याला ते अट्रॅक्ट करतं, म्हणून आपण दुसऱ्या वेळेस तिथं जातो. बघा ना, काही काही ठिकाणं असं असतात की आपल्याला तिथं गेल्यावर मन प्रसन्न वाटतं.
तसंच आहे आपल्या आपल्या स्वतःकडेही पॉझिटिव्ह ठेवा, आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध ठेवा, पवित्र ठेवा. त्यामुळं आपल्याकडे जो आलेला पैसा तो टिकून नक्कीच राहतो. लक्ष्मीला काय हवं आहे हो? लक्ष्मीला आपलं घर स्वच्छ, आपलं मन शुद्ध पवित्र असेल, घरात सात्विकता असेल, स्वतःवर विश्वास असेल तर लक्ष्मी आपल्या घरी नक्कीच येते. लक्ष्मी आणि कुबेर आपण हे आपल्या घरी नक्कीच काहीतरी आपल्याला देतात. म्हणजे आपण स्वतःवर विश्वास ठेवा, बाकी काही करायची गरज नाही. दुसरं सांगायचं झालं तर लक्ष्मी आणि कुबेर ह्यांना आपण पाहिलं तर ते काय करतात, एखाद्या व्यक्तीला पैसे देतात. म्हणजे सांगायचं झालं तर सर्वप्रथम एखाद्याकडं खूप पैसा असतो, परंतु कालांतरानं तो गरीब होतो. का होतो? त्याला कारण हे की तुमच्याकडे जर पैसा आला तर तुम्ही तो त्यांचा वापर कसा करता. समजा तुम्ही त्याचा वापर जर वाईट व्यसनासाठी करता किंवा इतर वाईट बाबीसाठी करता तर ती लक्ष्मी आपल्याकडे टिकत नाही. परंतु त्याचा वापर जर तुम्ही कुटुंबासाठी, आपल्या घरच्यांना सुखी ठेवण्यासाठी, गरजवंतांना दान करण्यासाठी किंवा दानधर्म करण्यासाठी जर करत असाल तर लक्ष्मी आणि कुबेर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला खूप असा पैसा देतात. त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर काय, एक मुलगा आपल्या वडिलाकडं बिझनेस करण्यासाठी 1 लाख रुपये मागतो. वडीलही त्या मुलाला 1 लाख रुपये देतात, परंतु तो मुलगा तो बिझनेस करत नाही आणि तो बिझनेस न करता तो पैसा तो असाच वाया लावतो, म्हणजे वाईट मार्गात तो पैसा वाया लावतो आणि ते पैसे उडवतो. आणि दुसऱ्या वेळेस तो त्याच्या वडिलाकडे येतो आणि म्हणतो की मला आता 2 लाख रुपये द्या. तर मग वडील काय करतील त्याचे? वडील त्याला 2 लाख देतील का? नाही देणार. का नाही देणार? कारण त्याला जे 1 लाख रुपये दिलते ना, त्यांनी त्याचं एकही रुपयावरही त्याने आनंद दिला नाही. त्यांनी जर 1 लाख रुपयाचे 1.5 लाख जरी वडिलांना दिले असते तरी ते वडिलांना आनंद झाला असता, परंतु त्यांनी तसं काही केलं नाही. ते 1 लाख रुपये त्यांनी उडवले आणि वडिलाकडे तो डबल 2 लाख रुपये मागायला आला. मग वडिलांनी दिले का? नाही. तर तात्पर्य काय आहे, परमेश्वर तुम्हाला जे काही आहे तो देतो, परंतु तुम्हाला ते टिकवता आले पाहिजे. परमेश्वराने तुम्हाला जे काही दिले ना ते तुम्हाला टिकवता आले पाहिजे, कारण त्याचा वापर स्वतःसाठी किंवा इतरांसाठी आणि समाजासाठी चांगल्या गोष्टी करता करता आला तरच पुढे आपल्याला परमेश्वर पैसा हा देत असतो. त्यामुळे एवढी गोष्ट लक्षात ठेवा, जर पैसा आला तर त्या पैशाचा तुम्ही सत्कर्मासाठी वापर नक्कीच करा. थोड्या पैशातून तुम्ही दानधर्म करायला शिका. जेव्हा तुमच्याकडे पगार 10,000 आले असेल तर निदान तुम्ही 10% तरी ते दानधर्मात वापरा, त्याचा थोडा तरी सत्कर्मासाठी फायदा करा. असं केलं तर तुम्हाला लक्ष्मीचा नक्कीच आशीर्वाद प्राप्त मिळेल. भगवंताने देव तुम्हाला एक संधी देत असतो, ते संधीचा वापर नीट करा, नाहीतर ही संधी तुम्हाला जर ह्या संधीचा फायदा करून घेता आला नाही तर तुमच्याकडे कधीही पैसा येणार नाही आणि तो कधीही टिकणार नाही. त्यामुळे तुम्ही ह्या संधीचा नक्कीच फायदा करा. जो पैसा येतोय त्याचा थोडा तरी चांगल्या गोष्टीसाठी वापर करा.
जेणेकरून तुमच्याकडे हा पैसा नक्कीच येईल. तिसरं सांगायचं झालं तर काय, तुम्ही कमवता कमवता म्हणजे पगारातून, कामातून आलेल्या पैशातून तुम्ही त्यांचं नीट उत्तम नियोजन करा. घराला सुखी ठेवण्यासाठी तो पैसा वापरा, कुटुंबांना सुखी ठेवण्यासाठी तो पैसा वापरा, दानधर्म करा. कोणाच्याही प्रकारच्या कोणत्याही प्रकारच्या तळतळाट्याचे पैसे तुम्ही घेऊ नका. कारण आपण जर कोणाचा एक रुपया जर उसना घेतो तर पुढला जन्म आपल्याला तो एक रुपया फेडण्यासाठी घ्यावा लागतो. त्यामुळे कोणाच्याही तळतळाटीचे पैसे तुम्ही घेऊ नका. येणारी लक्ष्मी ना ती तुम्ही साठवली पाहिजे, म्हणजे त्यांची तुम्ही सेविंग करा. लक्ष्मी ही वाढत गेली पाहिजे, त्यामुळे तुम्ही गुंतवणूक करा, हे लक्षात ठेवा. तुम्ही सांगायचं झालं तर काय, तर तुमच्या पगारातून, तुमच्या कामातून जो पैसा येतो त्याचं थोडा तरी गुंतवणूक नक्कीच करा. आलेला पैसा तुम्ही लगेच उडून टाकू नका, त्याची थोडी सेविंग करायला शिका. बघा, लक्ष्मी जर थोडी सेविंग साठवत गेलं तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरी येते. तिचा वायफळ खर्च करू नका, हेही तुम्ही लक्षात ठेवा. लक्ष्मीला काय आवडतो हे लक्षात तुम्ही ठेवलं पाहिजे. लक्ष्मीला काय आवडतं तर लक्ष्मीला तुमचं घर हे शुद्ध ठेवा, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. आपण कोणालाही शाप देणार नाहीत, कोणाबद्दलही वाईट विचार करणार नाही, या गोष्टीकडे तुम्ही लक्ष ठेवा. आपल्या मनात कोणाबद्दलही वाईट विचार आणू नका, हे पण लक्षात ठेवा. पैसा चांगल्या मार्गाने कमवा, पैसा हा चांगल्या मार्गाने कमवा. वाईट मार्गाने पैसा येणारा कधीही टिकत नाही, हे आजचे अनुभव आम्हाला पण खूप आहेत. त्यामुळे अनुभवातून तुम्हाला सांगतो की पैसा हा चांगल्या मार्गानेच कमवा. दुसरं म्हणजे काय, तर पैसा कमवायचा असेल तर तुम्ही ज्ञानावर थोडा भर द्या. तुमच्याकडे जर ज्ञान असेल, तुम्ही विद्वान असाल तर लक्ष्मी तुमच्याकडे नक्कीच येते. त्यामुळे तुमच्या म्हणजे काय सांगायचं तर ज्ञानाच्याद्वारे तुम्ही पैसा हा कमवू शकता. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, ट्रस्ट ठेवा. एक ना एक दिवस तुमच्या घरी पण लक्ष्मी येईल आणि ती तुमच्या घरातून कधीही बाहेर जाणार नाही. त्यामुळे पैसा हा स्वतःच्या कष्टाने मिळवा आणि कष्टाने साचवा, त्याची सेविंग करा, नक्कीच तुमच्या घरी लक्ष्मी येईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.